भस्मासुरानं आपल्या नौकराला सांगितलं, अरे एवढा मोठा हे नृत्य करणारी मोहिनी इथं नाचू लागली आणि तू लाईट कसा घालालास? त्यानं रागवल्याबरोबर त्यानं लाईट टाकली. कोण? भस्मासुराच्या नौकरानं लाईट टाकली आणि टाकल्यानंतर पाहिलं पुन्हा मोहिनी नृत्य करायला लागलेली आहे. आणि पाहिल्याबरोबर हिनं जसं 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 नृत्य करायचं, कमरेवर हात द्यायचे, असं नाचायचं, इकडं जायचं. आता ते तर मी करून दाखी ना आता, पण ते तसं तसं नृत्य करायला लागले. नृत्य करत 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 मोहिनी भगवंतांनी आपल्या डोक्यावर हात ठेवला. त्या भस्मासुराला लक्षात राहिलं नाही, त्यानंही आपल्या स्वतःच्या डोक्यावर हात ठेवल्याबरोबर ढण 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 जळून गेला. मोहिनीच्या संगे भस्मासूर मेला. महाराज भस्मासूर भस्म झाला. मला काय सांगायचं आहे, भगवान शिवजी देतात पण काढूनही घेतात. विठ्ठल विठ्ठल. रावणाला काय दिलं नाही, सगळंच दिलं रावणाला. आपली पार्वती सुद्धा देऊन टाकली नाही का शक्ती. पार्वती सहित आत्मलिंग देता नाही भ्याला. एवढा भोळा माझा शंकर आहे. आणि तुकोबारायाच भगवंताकडे प्रेम मागू लागले नाही का? तुमच्याकडे फार मोठं भांडार आहे प्रेमाचं, आणि ते प्रेम मला तुम्ही द्या, ते प्रेम सुख मला द्या, थोडं प्रेम द्या. शेवटच्या चरणामध्ये
तुका म्हणे देवा, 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 पाया पडिलो बराडी. आ आ
पाया पडिलो बराडी,
पाया पडिलो
पडिलो बराडी, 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 पाया
पाया पडिलो पडिलो बराडी.
पाया पडिलो पाया पडिलो बरा. पाया पडिलो.
तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा. म्हणून हे विश्वनाथा, तुमच्याकडे मी भातुक शब्दाचा अर्थ खाऊ बरं काय, खाऊ खाऊ पाठवा. कोणता खाऊ? प्रेमाचा खाऊ. तुमच्याजवळ जे प्रेम अशा प्रकारचं आहे ते भक्ती प्रेम मला तुम्ही प्राप्त करून द्या असं तुकोबाराय मागतात. अनेक भक्ती प्रेम आहे, भक्तीचं प्रेम हे वेगळं आहे, आनंद आहे महाराज त्या प्रेमामध्ये, प्रेमानंद. आणि तो प्रेमानंद या भजनानंदामध्ये आहे, या कीर्तनामध्ये आहे. आणि तो प्रेमानंद भजनानंद आमच्या प्रेमराज महाराजांनी कमवला. लक्षात घ्या टाळीवर. तो आनंद त्या संत महात्म्यांनी आपल्याला दिला, म्हणून हा आनंद आपण भगवंताकडे मागवा, बस, दुसरं तिसरं काही मागू नये. प्रेम भातुके पाठवा, दुसरं एक प्रमाण आहे, प्रेम भातुके पाठवा. भगवंताकडे प्रेम मागावं बस, त्याच्याशिवाय दुसरं काही मागू नये. प्रेम आनंद आहे, ब्रह्मानंद आहे, ज्ञानानंद आहे, भजनानंद आहे. कथेमध्ये आनंद आहे, कीर्तनामध्ये आनंद आहे, भजनामध्ये आनंद आहे, संसारात आनंद नाही. कथा त्रिवेणी संगम, देव भक्तानी नाम, तेथीचे उत्तम चरण रजवंदिता. अशा कीर्तनातल्या चरणाची धूळ आपल्या मस्तकाला लावावी. नुसता गोंधळ, गाढवाचा गोंधळ कीर्तनात, त्या कीर्तनात जाऊन बसू नये. विढल विढल. अशा सात्विक कीर्तनाच्या चरणाची धूळ आपल्या मस्तकाला लावावी. लक्षात घ्या. कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम. त्या कीर्तनामध्ये तीनच असावे, देव, भक्त आणि नाम. भक्त म्हणजे संत. या तिन्ही शिवाय जर ते कीर्तन नसेल तर ते कीर्तन नव्हे, नर्तन होय, नर्तन. आणि म्हणून अशा कीर्तनाची परंपरा आपल्या भागामध्ये श्री संत ब्रह्मीभूत उमरजकर माऊली, प्रेमराज महाराज, आदरणीय श्री गुरुवर्य नामदेव महाराज, एकनाथ गुरु नामदेव महाराज, ही आपली उत्कृष्ट अशा प्रकारची परंपरा आहे.
मोतीराम महाराज हे आपल्या भागाचे वैभव आहेत. पेंडूचे निवृत्तीनाथ महाराज हे अवलिया साधू, सगळ्या प्रकारचे संत आपल्या भागाला लाभले. आणि आपल्याच परंपरेचे आमचे गोपीनाथ गुरुजी तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. टाळी वाजवा त्यांच्याकडे. सुंदर असं कीर्तन पहिल्या दिवशी त्यांचं आपण ऐकलेलं आहे. त्यानंतर आपल्या समाजाचं भूषण आहे महाराज गान कोकिळा कैलास महाराज, लक्षात घ्या, टाळी वाजवा, अतिशय गोड आवाज. आपले सत्यम महाराज, आमचे काशीनाथ महाराज, सगळी आपली परिसरातली भजनी मंडळी, आमचे शिवाजी महाराज संपर्कात आहेत, सकाळपासून फोन, महाराज कुठपर्यंत. <laughs> लय दूरून आलो मी प्रवास करून, लोह्याहून बरं का, फार दूरचा प्रवास झाला. विमानानं आलो, विमान इथं विमान उभं केलंय हो काय, आणि आता खूप दूर जायचंय मला रायवाडीला. सर्वांचा हा आनंद अशा प्रकारचा आहे. हाच आनंद जीवनामध्ये प्राप्त करून घ्या गड्यांनो. लहानपणा घ्या, घरामध्ये एकमेकाला चांगली किंमत द्या, मित्रामध्ये वैर करू नका, भावाभावामध्ये वैर करू नका, घरातल्या प्रत्येकाबरोबर चांगल्या बुद्धीनं वागा, भांडण करू नका, तंटन करू नका. फार दिवस नाहीत हे मनुष्य देह, फार कमी दिवस आहेत, म्हणून आनंदानं वागा, आनंदानं. हाच आनंद आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा प्रेमानंद आज भगवान शिवजीकडे तुकोबाराय व्यक्त करतात. तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा. झालेली सेवा भगवान हनुमंतरायाच्या भगवान शिवाच्या चरणी अर्पण करून याच ठिकाणी सेवेला विराम. ज्ञानेश्वरी.
माऊली ज्ञानेश्वर माऊली
हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे चोपदार राहिले बरं का, घोगे महाराज. ऐका, एवढा सुंदर चोपदार आपल्याला कधीच लाभला नाही आजपर्यंत. म्हणजे आपल्या भागामध्ये चोपदार नव्हते जास्त, पहिले चोपदार आणि अतिशय फेटा बांधून सुंदर वजनदारामध्ये चोपदार आमचे घुगे महाराज बरं का. ड्युटी करून पुन्हा कीर्तनाला हजर, ही सेवा आहे संप्रदायाची. म्हणून अतिशय आनंद. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमची sound service, Dnyanraj sound service, टाळी वाजवा.
क्लिअरिटी एकदम सुंदर स्वर. काही काय मिक्सर चलविणारे बघता उग खुट्या फिरते, शिट्टी मारते, कोणत्याही खुट्या फिरते, शिट्टीच मारते, त्याला कळना माती. सुंदर आमचे शिवा भाऊ, त्यांचे बंधुराज, अतिशय सुंदर. हे अशी सिस्टम कीर्तनाला राहावं बस, मग काय बघायचं कामच नाही. विणेकरी महाराज किती छान बघा की पटका बांधलाय पिवळा, लई छान दिसालेत बघा, अतिशय सुंदर सगळं. आणि एवढा हा सुंदर आनंद कुठेही मिळणार नाही. म्हणून आता राहिलेले दिवस सगळ्यांनी हे मंडप भरला पाहिजे, आनंदात सप्ताह पार पडला पाहिजे, हे सर्वांना सांगून या ठिकाणी सेवेला विराम. चाल म्हणायचे आहे. बरं, एक.
मच्छिंद्र महाराज पुढं म्हणतील त्यांना साथ सर.
तुका म्हणे देवा. तुका.